भारतानं पाकिस्तानचे हवाई तळ उद्ध्वस्त केल्याला पाकिस्ताननेही कबुली दिली आणि त्याचे आता सॅटेलाइट फोटोही समोर आलेत. पाहूयात भारताच्या ऑपरेशन सिंदूरच्या कारवाईचा हा स्पेशल रिपोर्ट.
भारतीय हवाई दलाने सात मे रोजी पाकिस्तानातील दहशतवाद्यांना गाडल्यानंतर नऊ आणि दहा मेला ब्राह्मोस आणि स्काल्प क्षेपणास्त्रांच्या सहाय्याने पाकिस्तानच्या अकरा हवाई तळांवर हल्ले करून त्यांचं कंबरडं मोडलं. पाकिस्तानी हवाई दलासाठी धोरणात्मकदृष्ट्या महत्त्वाच्या सरगोधा हवाई तळाला सर्वात आधी भारतीय हवाई दलाने निशाण्यावर घेतलं. पश्चिमेला आणि पंजाब सीमेपासून अवघ्या दोनशे किलोमीटर अंतरावरील या हवाई तळावरच्या दोन्ही धावपट्ट्यांवर बॉम्ब टाकण्यात आले. आंतरराष्ट्रीय सीमेपासून अवघ्या दोनशे किलोमीटर अंतरावरील पाकिस्तानच्या जाकोबाबाद हवाई तळाला भारताने टार्गेट केलं. या हवाई तळावरील हँगर भारतीय हवाई दलाने उद्ध्वस्त केलं, ज्यामध्ये विमानांची दुरुस्ती आणि देखभाल केली जात होती. या पाठोपाठ भारताने आपला मोर्चा वळवला दोन हजार सतरा पासून कार्यरत झालेल्या जामशोरो इथल्या भोलारी हवाई तळाकडे. भारतीय हवाई दलाने हवाई हल्ला करत या तळावरील हँगरला लक्ष्य केलं. यात मोठं नुकसान झाल्याचं सॅटेलाइट फोटोतून दिसतंय. भारतीय हवाई दलाने रावळपिंडी आणि राजधानी इस्लामाबाद दरम्यानचा नूरखान हवाई तळ उद्ध्वस्त केला. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धातही हा हवाई तळ भारताने उडवला होता. सिंध प्रांतात असलेलं सुक्कूर हवाई तळ भारतीय हवाई दलाच्या हल्ल्यात बेचिराख झालाय. सॅटेलाइट फोटोंवरून या हवाई तळावरील महत्त्वाच्या इमारतींचं नुकसान झाल्याचं स्पष्ट दिसतंय. भारताने दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तान विरोधात अतिशय संयमी कारवाई करत आपल्या लष्करी सामर्थ्याचं दर्शन जगाला घडवलंय आणि या सॅटेलाइट फोटोंवरून ते स्पष्टही झालंय. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.